येवला तालुक्यातील राजापूर ममदापूर राखीव क्षेत्रात अनेक ठिकाणी कृत्रिम पाणवठे असून काही पाणवठे कोरडे पडले. दैनिक लोकमतने दिनांक सात एप्रिल रोजी बातमी प्रसिद्ध करताच येवला वन परिक्षेत्र अधिकारी अक्षय म्हेत्रे यांच्या मार्गदर्शनात वनपाल भाऊसाहेब माळी राजापूर, वनरक्षक गोपाल राठोड ममदापूर, वनरक्षक गोपाल हरगावकर, पंकज नागपुरे, वनसेवक आप्पा वाघ, सोमनाथ भोरकडे, मनोहर दाणे, मच्छिंद्र ठाकरे, गणेश ठाकरे, सोमनाथ ठाकरे हे वनमजूर जंगलात विशेष लक्ष देत आहे. वनकर्मचारी यांनी तातडीने टँकरने पाणी आणून खैराबाई परिसरातील असलेला पाणवठा हा टँकरच्या पाण्याने भरल्याने वन्य प्राण्यांच्या पिण्याच्या पाण्याची सोय केली आहे. रखरखत्या उन्हात वन्य प्राण्यांसाठी ठिकठिकाणी पाण्याचं व्यवस्थापन वन विभागाने केले. येथील वनरक्षक व अधिकारी हे वेळीच लक्ष देत असल्याने वन्य प्राण्यांसाठी ठिकठिकाणी पाण्याचे टब भरून ठेवले जात आहे. दैनिक लोकमत वृत्तपत्राने पाणवठे कोरडे अशी बातमी छापताच वन विभागाने ही दखल घेत पाणवठ्यांमध्ये टँकरने पाणी पुरवठा केला आहे. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.